खरं भारतीय जनता पार्टी शिवसेना युती याच्यामध्ये तसा अलिखित एक करार झालेला आहे की भारतीय जनता पार्टीने शिवसेनेचे पदाधिकारी नगरसेवक यांना प्रवेश देऊ नये आणि शिवसेनेने बी जे पीच्या लोकांना प्रवेश देऊ नये. असा असताना देखील काल बी जे पीमध्ये ज्या अपक्ष नगरसेवकाने प्रवेश केला होता ते भारतीय जनता पार्टीचे रीतसर मेंबर झाले होते. त्यांना भारतीय जनता पार्टीचं त्यांना आणि त्यांच्या बहिणीला तिकीट जाहीर झालं होतं. अशा पार्श्वभूमीवरती काल स्वतः शिंदे साहेबांनी अरुण गीध आणि त्यांची बहीण यांना शिवसेनेमध्ये प्रवेश दिलेला आहे आणि नियमाचा नियम ठरवले यांनीच आणि नियम देखील मोडतात स्वतः. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या मागे खूप लोक आज शिवसेनेतली जी इच्छुक आहेत प्रवेश करण्याकरता, सगळ्यांना आम्ही नाही सांगितलं, सगळ्यांना थांबवून ठेवलेलं आहे. अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, अनेक नगरसेवक पण आहेत शिवसेनेचे की जे प्रवेश करण्याकरता उत्सुक आहेत. पण असं युतीमध्ये ठरलेलं आहे की एकमेकांचे घेऊ नये आणि युती होणार आहे, शंभर टक्के युती होणार आहे. अशा प्रकारचे संकेत स्वतः शिंदे साहेबांनी, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रनाथ चव्हाण यांनी स्वतः मीडियाच्या मार्फत सर्वांना सांगितलेलं आहे. अशा पार्श्वभूमीवरती असं लक्षात येतं की शिवसेनेला भाजपवर युती करायची नाही आहे. एकीकडनं युतीची बोलणी करायची, युती करा म्हणून सांगायचं आणि भाजपच्या पाठीमध्ये खंजीर खुपसायचा, भाजपमध्ये ज्यांनी नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे त्यांना त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश द्यायचा, हे अत्यंत योग्य नाही आहे, हे चुकीचं आहे. त्याचा आम्ही खरं भारतीय जनता पार्टीनी कडे नेत्यांकडे देखील आम्ही या संदर्भात तक्रार केलेली आहे. आणि अशा प्रकारे युती जर का करायची असेल तर ही चुकीची घटना घडली नाही पाहिजे, अशी आमची सर्व कार्यकर्त्यांची भाजपच्या ही भूमिका आहे.